शिंदेंचे सगळे मंत्री अजित पवारांवर नाराज असल्याचं कळतंय. अजित पवार आमची विकास कामं थांबवतात असा आरोप शिंदेंचे मंत्री करतायत. मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे त्यासंदर्भात तक्रारही केली आहे. अजित पवार फडणवीसांशी चर्चा करण्याचं शिंदेंनी त्यानंतर आश्वासन दिलंय.
बाहेर बोलत असतं आणि त्याच्या बातम्या चालत असतात, अशा प्रकारे कुठे नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक गोष्टीला नाही, नाही, आमच्या बैठकीमध्ये अजितदादांविषयी काही नाही. अजितदादांना तर काही गोष्टी माहिती पण नसतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की बघा, अर्थ खात्यानं सगळ्या मंत्र्यांना समान न्याय द्यायला पाहिजे असं त्यांचं प्रत्येकाचं मत आहे. आणि त्यामुळे अजितदादा माझ्या मत खात्याबद्दल जर तुम्ही विचाराल, ज्या ज्या वेळेस मला माझ्या खात्याला गरज असते त्या त्यावेळेस अजितदादा स्वतःहून समोर येऊन आमच्या खात्याला मदत करण्याची भूमिका घेतात.